नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. आज मी शेतकऱ्यांवरील नवीन कविता घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे देश होतोय चौपदरी. देश होतोय चौपदरी, पण शेतकऱ्याच्या ताटात येते खूप कष्टाने भाकरी. देश होतोय चौपदरी, पण शेतकऱ्याच्या ताटात येते खूप कष्टाने भाकरी. दुमदुमलेली आहे विराट शहरी नगरी, दुमदुमलेली आहे विराट शहरी नगरी, पण शेतकऱ्याचं पोर करतं अजून सावकारांची चाकरी. सुसाट विकास वाहतोय, सुसाट विकास वाहतोय महामार्गावरुनी, सुसाट विकास वाहतोय महामार्गावरुनी, पण शेतकऱ्याला कोणी पाहिना मागे फिरुनी, मागे फिरुनी. या चारोळी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांशी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. धन्यवाद.